ही नारळवडी आपली तयार झालेली आहे. पाहू शकता, ही कोकोनट पावडरपासून बनवलेली आहे. ही नारळवडी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि राखी पौर्णिमेसाठी अशी नारळवडी बनवू शकता. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे नारळाची वडी आणि ही नारळी पौर्णिमा विशेष ही रेसिपी आहे. चला तर आपण नारळाची वडी बनवूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे कोकोनट पावडर. हे कोकोनट पावडर मी अर्धा किलो घेतलेला आहे आणि त्यासाठीच आपल्याला साखर पण अर्धा किलो लागणार आहे आणि यामध्ये आपल्याला खवा मिक्स करायचा आहे, त्यामुळे खवा हा आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता तुम्ही. यामध्ये थोडंसं तूप घालायचं, यामध्येच अर्धा ग्लास पाणी घालायचे. या पाण्यामध्येच आपल्याला ही अर्धा किलो साखर घालायची आणि याला छान असं फिरवत राहायचं. आता यामध्येच हा खवा घालायचा आहे आपल्याला. हा थोडासा मॅश करून घ्यायचा आणि घालून टाकायचा आपण खवा. हा खवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. हा खवा आपला छान मिक्स झालेला आहे. याला थोडं फिरवत राहायचं, त्याने काय होईल ना की खवा खाली चिटकणार नाही. याला छान असं मिक्स करून करून अशी तार आली पाहिजे आणि यामध्येच आपलं हे कोकोनट पावडर मिक्स करायचं आहे आता आपल्याला. पाहू शकता याची तार निर्माण होत आहे. आता यामध्ये कोकोनट पावडर टाकूयात, हे मिक्स करून घ्यायचंय. जसं लागन तसं मिक्स करत राहायचं, म्हणजे याने काय होईल ना की खाली चिकटणार नाही बिलकुल आपली वडी.
ह्या प्लेटला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे हाताने असं, आणि यामध्ये हे मिश्रण आपलं घालायचं. हे कढाईतलं मिश्रण आपण घ्यायचं आणि यावर घालायचं आपल्याला. आणि हे ताट असं खूप छान आपली अशी वडी पसरेल, पाहू शकता. आणि यावरच थोडेसे हे गुलाबाच्या पाकळ्या घालायच्यात आपल्याला. याला पाच मिनिट आपण थंड करून घ्यायचंय आणि नंतर याच्या वड्या पाडायच्यात. आता या वडीच्या वरती थोडंसं आपण हे कोकोनट पावडर टाकायचं आणि हे थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे आत राहिलेलं आपलं वरती निघून जातं हे. आता ही वडी आपण कट करून घेऊयात. पाहू शकता किती सुंदर अशी कट होत आहे. आता आपण इकडच्या साईडने कट करून घेऊयात. छान असं चेक्स कट करून घ्यायचं, पाहू शकता. आणि ही वडी आपली अशी तयार पण झालेली आहे. ही वडी मी अशी काढून घेते. पाहू शकता किती सुंदर अशी झालेली आहे.
मस्त अशी नारळ वडी तयार झालेली आहे आपली. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. आणि हे गुलाबांच्या पाकळ्यांचं डेकोरेशन पण खूप खूप सुंदर दिसत आहे.